होणार नाही, म्हणून या अर्ध्या तासाची चर्चा लावली आहे. तेव्हा कृपया मला कुठल्याही गोष्टी सांगायच्या अगोदर जरा खाली बसलेल्यांना विचारा की हे करता येतं का. आणि म्हणून भ्रष्टाचार रोखणं गरजेचं आहे, अनियमितता रोखणं गरजेचं आहे आणि हे काम साहेबांना करायचं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे. कारण शेवटी उत्तर कोणाला द्यायचं आहे? उत्तर त्यांना द्यायचं आहे. कोणी MD किंवा कोणी उत्तर द्यायला येत नाही सभागृहात. सभागृहात मंत्र्याला जबाबदार धरलं जातं. आणि मग अशा वेळेला ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी करून जे जे नुकसानीला कारणीभूत आहेत, ज्याने ज्याने नुकसान केलेलं आहे, ज्याने ज्याने या नुकसानाला खतपाणी घातलंय, या सगळ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे.
25 मिनिटं तर झाले सर, 25 मिनिटं झाले.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करताना आता साधी गोष्ट आहे, आपल्याकडे 19,000 यांत्रिकी कर्मचारी आहेत आणि 50,000 साधारण चालक आहेत. आता आपला जो गुणोत्तर आहे हा 5.6 आहे. म्हणजे देशामध्ये सगळ्या बाबतीत जिथे जिथे नुकसानीचं खातं आहे ना, जिथे जिथे नुकसान होऊ शकतं, या सगळ्या नुकसानीमध्ये आपण नंबर 1 ला आहोत. त्यांचे रेटिंग जे आहेत ना, आता हे गुणोत्तर किती असायला पाहिजे? तुम्ही गुजरातचं काढा, तुम्ही मध्य प्रदेशचं काढा, तुम्ही दिल्लीचं काढा, तुम्ही बँगलोरला जाऊन आला होतात, बँगलोरचं काढा, बँगलोरचे बस पोर्ट कसे आहेत ते तुम्ही बघितलेले आहेत. तुमचा उद्देश खूप चांगला आहे की बस पोर्ट चांगले झाले पाहिजेत, लोकांना सर्व्हिस झाली पाहिजे चांगली. परंतु हे करत असताना म्हणजे तुमची इच्छाशक्ती मारण्याचं काम हे लोक करतायत. तुम्हाला असं वाटतं की बँगलोरसारखा बस पोर्ट असायला पाहिजे, गुजरातसारखा बस पोर्ट असायला पाहिजे, होऊ देणार आहेत का हे लोक? मला काय, मी 10 मिनिटात संपवीन. नाही, आपल्याला जायचं असेल तर मी पण येतोच आहे, चला. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्याची चौकशी, हा गुणोत्तर कसा सुधारायचा, हा गुणोत्तर खाली आणण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे भ्रष्टाचाराचे स्त्रोत आहेत, हे पत्राची कॉपी मी आपल्याकडे पाठवतो, कारण वरून मला आदेश आलेला आहे, सभापतींचा आदेश उच्च असतो, तो मला नाकारता येत नाही. वाहतूक, भांडार, खरेदी, लेखा खातं, अधिकारी करीत असलेली लूट. आपण सध्या टेक्नॉलॉजीमध्ये जगतोय. डिजिटलायझेशनचा प्रयत्न मी देखील केला होता. आज आपली जी काय सगळी जी काय सेंट्रल एजन्सीज ज्या आपल्या जिथून आपण खरेदी करतो, जिथे आपण सगळा काय लेखाजोखा, आजही आपल्याकडे एका डॅशबोर्डवरती सगळं नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं मंत्री म्हणून की मला बघायचंय की यवतमाळ डेपोमध्ये आपले किती टायर राहिले आहेत, किती भंगार आहे, काय आहे, आपल्याकडे आजही व्यवस्था नाही.
साहेब ती पहिली करा, त्याच्यावरती पैसे खर्च करा, ज्याच्यामुळे कंट्रोल येईल. हे सगळे संस्थानिक झालेत आपापल्या डेपोचे, हे सगळे माजलेत तिथे बसून, त्यांना असं वाटतं आम्हाला विचारणारं कोण नाहीये. मंत्री म्हणून तुमच्या डॅशबोर्डवरती अख्ख्या महाराष्ट्राचा लेआउट असला पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे एका क्लिकवरती की कुठल्या डेपोमध्ये किंवा कुठल्या भांडारामध्ये काय आहे, किती सामान विकलं जात आहे, भंगार विकलं जात आहे, कार्टेल करून खरेदी केली जाते. अधिकार कितीचे होते? अधिकार होते 50 लाखाचे, ते 5 कोटीपर्यंत वाढवून घेतले. कुणी मान्यता दिली? आपण दिली मान्यता महामंडळाने? महाव्यवस्थापकांना जो का अधिकार होता तो वाढवून घेताना आपण त्याला मान्यता दिली का? आणि जर अशी मान्यता दिली नसेल तर अधिकाराचं उल्लंघन आहे की नाही हे देखील आपण मला सांगावं. आणि मग त्या खात्याचे जे कोण आहेत या भांडार अधिकाऱ्यांच्या अनिर्बंध भ्रष्टाचारामुळे त्या खात्याचे तत्कालीन महाव्यवस्थापक वैभव वाकोडे यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या तक्रारीची व छत्रपती संभाजीनगर वरिष्ठ भांडार अधिकारी श्रीमती प्रियदर्शनी वाघ यांची बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी लाचलुचपत खात्याकडनं उघड चौकशी सुरू झालेली आहे. आरोप काय त्यांच्यावरती? म्हणजे हे तर मी आरोप कामगारांकडनं ऐकलेत की ते दोघे पैसे घेतात, जे दोन अधिकाऱ्यांवरती उघड चौकशी चालू आहे, आणि बाई काय घेतात? सोनं. आता काय करायचं? हे सगळे अधिक म्हणजे कामगारांचे आरोप आहेत, संघटनांचे आरोप आहेत, आणि ते लोक सांगतात आम्हाला चौकशीला बोलवा, आम्ही सांगतो, तुम्ही चौकशीला बोलवा तर खरं आम्हाला, परंतु कोणी त्याची दाद घेत नाही. लाचलुचपत खात्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, त्याची चौकशी चालू झाली आहे, त्यांची चौकशी चालू झाली आहे, पण आपली चौकशी होत नाहीये. का नाही आपली चौकशी होत? आपल्याकडे डिपार्टमेंट आहे, आपल्याकडे एक IPS लेवलचा अधिकारी असतो. या अधिकाऱ्याचं काम काय? या अधिकाऱ्याचं काम हेच आहे की महामंडळामध्ये जो काय भ्रष्टाचार चाललेला आहे, जो काय चोऱ्या चाललेल्या आहेत, महामंडळामध्ये जे काय अनधिकृत काम चालू आहे याला आळा घालण्याचं काम त्या व्हिजिलन्सवाल्यांचं असतं. त्या व्हिजिलन्सचा एक अधिकारी IPS दर्जाचा असतो, तो पनिशमेंट पोस्ट म्हणून बघतो त्याच्याकडे, त्याला काही इच्छा नसते, कारण त्याला माहिती आहे की वरून मला काही मदत मिळणार नाहीये, तर आपण तरी कशाला याच्यात हात घाला. आणि ज्या अधिकाऱ्यांकडनं हे सगळे चौकशी चालू आहे ज्यांच्याकडनं, त्यांची चौकशी आपल्याकडनं पण व्हायला पाहिजे, आपण पण बघायला पाहिजे त्यांच्याकडे. म्हणजे कित्येक मशीन, ती कृष्णा टूलची 10 लाख रुपयाची मशीन मशीन फाउंडेशनसाठी घेतले, स्क्रॅपमध्ये पडले आहेत. अशा 10-10 लाखाच्या कित्येक मशीन वेगवेगळ्या डेपोमध्ये स्क्रॅपमध्ये पडलेले आहेत.
आणि म्हणून अशा सगळ्या ज्या स्क्रॅपमध्ये पडलेल्या मशीन्स त्या का घेतल्या, कशासाठी घेतल्या, याचा काय उपयोग, कोणाच्या शिफारसीने घेतल्या, मंडळाचं त्याला अप्रुव्हल आहे की नाही, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण लक्ष देणार आहोत की नाही. वेगवेगळ्या वेळेला विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये हे प्रश्न येतात. आता खाली जो विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारला गेला होता त्या उत्तराला शासनाने 3 अधिकाऱ्यांची उघड चौकशी चालू केली. जयेश बामणे उपमहाव्यवस्थापक नियोजन, वीरेंद्र कदम उपमहाव्यवस्थापक माहिती तंत्रज्ञान, प्रियदर्शिनी वाघ वरिष्ठ भांडारक छत्रपती संभाजीनगर यांची चौकशी पुन्हा एकदा सांगतो, खालच्या सभागृहात देखील मागितली गेली, या सभागृहात देखील मागितली गेली. अजूनही यांच्या चौकशीच्या बाबतीमध्ये कोणी काही उत्तर देत नाही. हे झालं भांडार, हे झालं गाड्या खरेदी, हे झालं भ्रष्टाचाराचं मूळ स्तोत्र. परंतु वाहतूक खातं त्यांचं जे आहे, जे ट्रॅफिक मॅनेजमेंट, हे देखील भ्रष्टाचारात बुडलंय. तुमचे रूट्स ठरवण्याचं काम ते करतं. हे रूट्स सगळे प्रायव्हेट जे चालवणारे आहेत त्याला अलाईन करून केलेले आहेत. जोपर्यंत त्यांच्या बसेस सुटत नाहीत तोपर्यंत यांच्या बसेस सुटत नाहीत. मी किती बसेस डेपोवरती त्यावेळेला स्वतः जाऊन बघितलं होतं, त्यांच्या शीट्स बघितल्या होत्या, त्यांच्यावरती कसं काम होतं ते बघितलं. मी छाती ठोकपणे सांगू शकतो, हे सगळे तिकडचे जे डेपो मॅनेजर असतील किंवा डेपोचे जे प्रमुख असतील, ह्या सगळ्यांचं सगळं दुकान व्यवस्थित चालू आहे. कशी ST येणार प्रॉफिटमध्ये? आणि त्याच्यात मग आहेतच खोतसारखे बसलेले, जर कुठे रुळावर येत असेल तर परत ढकलायला. आणि म्हणून वाईट काय वाटतंय, ठीक आहे, माझ्या खात्याला बद्दल म्हणजे त्यावेळेला मी मंत्री होतो म्हणून तुम्ही काढा ना माझ्यावरचा राग, माझ्यावरती बोला, माझ्यावरती काय आरोप करायचे ते करा. त्या ST कामगारांचा बळी घेतलाय तुम्ही, ते जीवानिशी गेलेत. उद्या ST जेव्हा बंद होईल ना तेव्हा ते तुमच्या नावाने बोटं मोडणार आहेत, माझ्या नावाने नाही. नाही, रागचा प्रश्न नाहीये. ज्या पद्धतीने 5 महिने तुम्ही बंद केलं ना त्याची आज आपण फळं भोगतोय. एक तर नुकसान, त्याच्यात अधिक नुकसान. या वाहतूक खात्यावरती साहेब तुम्हाला प्रथम लक्ष घालावं लागेल, कारण ह्याची ट्रॅफिक मॅनेजमेंट, याची रूट मॅनेजमेंट जर तुम्ही व्यवस्थित केली तर आजही STला मानणारे लोक आहेत. आपण काय समजतोय, STचे ग्राहक कोण आहेत सध्या? सगळे लाभार्थी, 50% वाले, 75% वाले आणि फुकटवाले. सरकारच्या योजनांमधना जेवढे लाभ घेत आहेत ह्या लाभार्थींवरती आज एसटी चालू आहे. एसटी सर्वसाधारण माणसाला खेचण्यासाठी, सर्वसाधारण माणसाने एसटी मध्ये यावं याच्यासाठी एसटी मध्ये काय प्रयत्न चालू आहेत हे फार महत्वाचं आहे. जरा सगळ्या इन्चार्जना बोलवा आणि त्यांना विचारा की काय काय. तुम्ही एक चांगला विचार मांडला होता जो मला पटला, की जो डेपो प्रॉफिट करेल, जो डेपो चांगलं काम करेल त्यांना आम्ही इन्सेंटिव्ह देऊ. चांगलं काम करणाऱ्याला तुम्ही नक्की शाबासकी द्या. जसं तुम्ही इन्सेंटिव्ह देऊ असं सांगितलं तसं वारंवार डेपो नुकसानीत घालणाऱ्या अधिकाऱ्याला देखील कारवाईच्या कक्षेत तुम्ही घ्या, ही माझी आज तुमच्याकडे मागणी आहे. आणि म्हणून एसटीचं हे सविस्तर मांडणी करताना एसटीला चारी अंगाने बघावं लागेल, एक भ्रष्टाचार थांबवावा लागेल, कर्मचाऱ्याची कामक्षमता वाढवावी लागेल, तुम्हाला त्यांचे रूट्स मजबूत करावे लागतील आणि नवीन गाड्या आणताना भ्रष्टाचार बंद करावा लागेल. एसटीमध्ये हे जे काय आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, ही जी काय परिस्थिती आहे ही तुम्हाला नवीन अध्यक्ष किंवा नवीन मंत्री म्हणून हे तुम्हाला खांद्यावरती उचलावंच लागेल. हे ओझं कठीण आहे शिवधनुष्य, पण तुम्ही उचलाल असा मला विश्वास आहे. म्हणूनच म्हटलं नाही, तुमचे पण आहे, तुम्ही बोलले तर नाही बोलणार नाही, कारण त्याचं कारण असं आहे, अर्थ खात्याच्या मदतीशिवाय होणार नाही. पण तुमचे संबंध जे काय आहेत त्यांच्याशी ते वापरा आणि आणा पैसे एसटीला. तुम्ही आणलेत तर नक्की, पण नुसते पैसे आणून हे तुम्ही आणाल पैसे, हे सगळं पडलेलं पीठ कुत्रं खाऊन जातील. आणि म्हणून तुम्हाला पैसे जरी आणले तरी हे जे काही लिकेजेस आहेत हे बंद करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून तुमच्याकडनं मी आता सगळेच विषय नाही, पण माझं पत्र तुमच्याकडे पाठवतो, त्याच्यात सविस्तर सगळं आहे. अर्ध्या तासाची चर्चा आहे. आपण मला अर्धा तास दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद मानतो आणि मी अपेक्षा करतो की या मंत्र्यांकडनं की यांनी एसटीचा कारभार आता स्वतःच्या हातात घ्यावा. या अधिकाऱ्यांच्या हातात ठेवून तुम्ही जर स्वप्न पाहत असाल की ही एसटी चांगली धावेल तर ही धावणार नाही. तुम्हालाच त्याचं सारथ्य करावं लागेल, तुम्हालाच चालवावी लागेल आणि तुम्ही जर व्यवस्थित चालवली तरच महाराष्ट्राच्या जनतेला न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्याकडनं या सगळ्या गोष्टींची पॉझिटिव्ह उत्तरांची अपेक्षा करतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकरजी.
सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्य अनिल परब यांचं मनापासून अभिनंदन करेन की महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या अशा विषयावर अत्यंत सखोल अशा पद्धतीनं वस्तुस्थिती आणि त्यावर उपाययोजना या संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
खरं म्हणजे सभापती महोदय, आता गटनेत्यांची बैठक आहे, सभापतींचा निरोपही आहे, परंतु एसटीवर चर्चा सुरू आहे आणि मी एसटी कर्मचाऱ्याचा मुलगा आहे आणि त्याच्यामुळे एसटीच्या विषयी संवेदना माझ्या फार वेगळ्या आहेत. नाही देईन ना मी, 100% देईन. हां, त्यामुळे सभापती महोदय, महाराष्ट्रातल्या दृष्टीनं प्रवाशांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी आजची चर्चा अत्यंत अशा प्रकारची महत्त्वाची आहे. जगामध्ये कुठलीही वाहतूक व्यवस्था, पब्लिक ट्रान्सपोर्ट हे नफ्यामध्ये नसतं, परंतु महाराष्ट्रामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की सभापती महोदय, एसटीला असलेली स्पर्धा जर आपण ओळखली आणि आवश्यक त्या सुधारणा जर केल्या तर एसटी त्या ठिकाणी फायद्यात येऊ शकतो, यावर माझा ठाम विश्वास आहे सभापती महोदय. सभापती महोदय, महामंडळानं 25 जानेवारीपासून 15% भाववाढ केली, विरोधी पक्षाने आंदोलनही केली, पण सभापती महोदय, 2019 नंतरची 2 वर्ष कोरोना काळ आणि त्यानंतर जवळपास वर्षभर चाललेलं विलिनीकरण, पगारवाढीच्या आंदोलनात त्या ठिकाणी बससेवेवर परिणाम झाला. सभापती महोदय, खाजगी बसेसने आरक्षणापासून ते आरामदायी प्रवास अशा सोयी सुविधा उपलब्ध करून बहुतांश प्रवाशांना आपल्याकडे खेचलेलं आहे. सभापती महोदय, खेड्यापाड्याच्या प्रवासी वाहतुकीवर रिक्षा, टमटम, जीपने पूर्णपणे ताबा मिळवलाय. जीव धोक्यात घालून खाजगी बसने लोकांना प्रवास करावा लागतोय. चालक, वाहक, इतर कर्मचारी यांच्या वेतनाचा प्रश्न आहे, पेन्शनही त्यांना त्या ठिकाणी कमी आहे. अनेक ठिकाणी मुक्कामांची सुद्धा चांगली सोय नाही. कधी एसटीच्या टपावर, कधी एसटीत, कधी त्या ठिकाणी कोणाच्या तरी ओसरीवर या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी झोपावं लागतंय. सभापती महोदय, मी या ठिकाणी सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचं मनापासून अभिनंदन करेन. एसटीचा कारभार घेतल्यापासून एसटीमध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे. एसटी फायद्यात येण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना कशा पद्धतीनं करता येतील याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांचा सुरू आहे. वस्तुस्थिती आमच्यासहित विरोधी पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी मान्य करावी लागेल. सभापती महोदय, या ठिकाणी एक गोष्ट खरी आहे की 3-4 टप्प्यावर माननीय अनिल परब साहेबांनी जे भाषण केलं त्यामध्ये STमध्ये तोट्यात असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी गैरव्यवहार होतो, भ्रष्टाचार होतो. खरेदीच्या संदर्भात त्यांनी सांगितलं, पण स्क्रॅप असेल, टायर असेल, इतर अनेक गोष्टीतला जरी मंत्री महोदय त्या ठिकाणी आपण नीट नियोजन केलं तर काही अंशी त्या ठिकाणी तोट्यातना बाहेर काढायला या ठिकाणी आपल्याला मदत त्या ठिकाणी होणार आहे. सभापती महोदय, डिझेल गाड्यांपासून सर्व सुट्या भागांची खरेदी त्या ठिकाणी पारदर्शी होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी आपण उपाययोजना करावी अशी माझी मागणी आहे. ग्रामीण आणि शहरी भागातल्या फायद्याच्या फेऱ्या आपण बंद न करता त्या वाढवल्या पाहिजेत. मगाशी बस सुटण्याचं नियोजन सुद्धा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी कसा दुष्परिणाम करतात. परब साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की खाजगी वाहतूकदार ज्या वेळेत त्या ठिकाणी खरं पिकअप असतो तेव्हा आपल्या बसेस सुटत नाहीत, त्यांच्या बसेस सुटतात, ते धंदा कमवतात. त्यामुळे बस वेळेत सुटणे, ऑनलाईन आरक्षण, लोकेशन मॅप, चार्जिंग, वायफाय अशा सुविधा प्रवाशांना त्या ठिकाणी मिळण्याची आवश्यकता आहे. शेतीमाल ही मोठ्या प्रमाणावर सभापती महोदय STच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाहतूक होऊ शकते आणि त्याच्यामुळे STच्या अंतर्गत रचने बदल करून जर शेतीमाल वाहतूक झाली तर शेतकऱ्यांनाही चांगला दर मिळेल, वाहतुकीची चांगली सुविधा मिळेल आणि STला फायदा होईल. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय हीच वेळ आहे, हीच वेळ आहे प्रताप सरनाईक साहेब, STमध्ये त्या ठिकाणी आपलं नाव इतिहासामध्ये त्या ठिकाणी कोरलं जाईल. कारण STचा कर्मचारी असा आहे, सगळे कामगार लढे उभारतात, आंदोलन करतात, न्याय मिळतो. आपण त्या ठिकाणी हजारो कोटी इन्फ्रावर करतोय, त्या ठिकाणी डेव्हलपमेंटवर करतोय, परंतु या कष्टकरी त्या ठिकाणी संघर्षमय अशा प्रकारचं जीवन जगत काम करणाऱ्या ST कर्मचाऱ्याला खऱ्या अर्थानं आधाराची आवश्यकता आहे. सभापती महोदय, एक गोष्ट या ठिकाणी आपण कबूल केली परब साहेब की माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला खरेदीच्या संदर्भात गैरव्यवहार त्या ठिकाणी समोर आला त्यावेळेला कुठल्याही प्रकारची पर्वा न करता सीएमनी ताबडतोब ती खरेदी थांबवली, त्याची चौकशी त्या ठिकाणी लावली. परंतु या ठिकाणी मंत्री महोदय हा विषय पुढे गेला पाहिजे.
कारण त्या ठिकाणी नाहीतर जर आपण कारवाईच करणार नसू, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावता कामा नये, चौकशा करतात लावतात, आमच्यावर काय होत नाही. आणि मग त्या ठिकाणी अनेक अधिकारी, मी ते एक एक अधिकाऱ्याच्या स्टोऱ्या सांगेन. तुमचा खैरमाटे नावाचा एक अधिकारी आहे, त्याची तर मी म्हणतो चौकशी लावली पाहिजे ATS किंवा ACB कडून. म्हणजे करोडोच्या प्रॉपर्टी आणतात कुठनं? इकडे कर्मचारी माझा पगारासाठी मरतोय, त्याला ठिकाणी वेळेत तारखेत पगार मिळत नाही, मुलाच्या शिक्षणाचा विषय, त्यांच्या आरोग्याचा विषय, घरचा संसार चालवायच्या विवचना, आणि हजारो कोटीचे मालमत्ता कमवणारे अधिकारी तोट्यात असणारे ST मध्ये आहेत. म्हणजे नफ्यातली, माझी 5 मिनिटात झालं की मी आलो. हो हो. त्याच्यामुळं विपर्यास कसा आहे बघा सभापती महोदया, ST तोट्यात आहे बंटी साहेब, आणि STतले अधिकारी करोडपती आहेत.
होत असेल उत्तर तर आता घेऊ, नाही तर नंतर ठेवू, काही हरकत नाही.
याचा कधीतरी आम्ही विचार करणार आहोत की नाही सभापती महोदय?
विचार मंत्री महोदयांना यांचं भाषण झाल्यानंतर आणि मला कसं योग्य वाटते उत्तर आताच घ्यायचं.
प्रतापजी, आपला प्रताप दाखवण्याची वेळ आहे.
सभापती साहेबांनी पाहुणे हो सर,
आपण अगदी रिक्षा ड्रायव्हर पासून आपला प्रवास
झालंच ना पण.
महत्वाची बैठक आहे,
या महाराष्ट्राच्या मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी पोचलेला आहे.
वेळ लागत असेल उत्तर द्यायला 2 किती वेळ तुम्हाला उत्तर द्यायसाठी?
आणि रिक्षा ड्रायव्हरना तसे चांगले दिवस आहेत.
आता चर्चा पुढे सुरू ठेवायची किंवा पुढे कधी घ्यायची
आमचे रिक्षा ड्रायव्हर मुख्यमंत्री झाले, रिक्षा ड्रायव्हर आमचे बावनकुळे होते, आता आमचे प्रदेशाध्यक्ष पण भाजपचे झाले, ते पण डोंबिवलीत रिक्षा चालवायचे, सोबत होते.
असं सांगता येईल.
त्याच्यामुळे तुम्ही कष्ट करून, हा मी रिक्षा देतो. <laughs> त्याच्यामुळे सभापती महोदय तुमच्याकडून अपेक्षा आहेत म्हणून बोलतोय. आपण आपल्या आयुष्यामध्ये पुण्याचं काम करण्याची संधी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करायचं की काय करायचं हे आपण त्या ठिकाणी ठरवायचं आहे. STचा सर्वकष अभ्यास करून STचे स्रोत कसे वाढवता येतील,
शिंदे साहेबांना बोलायचं आहे हो. शिंदे साहेबांना बोलायचं आहे.
STमध्ये असणारा भ्रष्टाचार, लिकेजेस कशा पद्धतीनं
शशिकांत शिंदेंना बोलायचं आहे.
त्यांना तर मुश्किल आहे.
थांबवता येतील,
नंतर तुमची
ST कर्मचाऱ्यांना सुखानं, समाधानानं, आनंदाचं जीवन जगण्यासाठी,
नको नको देऊ, डायरेक्ट उत्तर.
त्यांच्या आयुष्यामध्ये समाधान देण्यासाठी त्यांचा वेळेवर पगार, त्यांच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
त्यांना बोलायचं असेल तर 2 मिनिटात बोलू द्या. मिनिटात कारण शेवटी त्यांनी विनंती केलेली आहे, मग त्यांचं उत्तर,
शेवटी आपण मायबाप सरकार म्हणतो आणि आज लाखोच्या संख्येनं हा ST कामगार त्या ठिकाणी जेव्हा आपल्याकडे या ठिकाणी आशाळभूत नजरेनं सरकारकडे पाहतो त्यावेळेला पालकत्वाच्या भूमिकानं सरनाईक साहेब आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं माझी आहे.
कारण त्यांना नाकारणं तरी योग्य नाही, त्यांना तरी बोलू द्या.
आपल्याकडे अनेक डेपो आहेत, डेपोच्या माध्यमातून आपण विकसित करून मोठ्या प्रमाणावर पैसे उभे करू शकतात. अनेक मार्ग आहेत. आपण एक चांगले उद्योजक व्यावसायिक आहात, त्याच्यामुळे या ठिकाणी फंड रेज कसा करावा आणि एसटीला कशा पद्धतीनं आर्थिक त्या ठिकाणी बळकटी द्यावी याचं निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी ज्ञान आहे. आणि म्हणून या चर्चेच्या निमित्तानं माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की प्रत्येक वेळेला मी अनेक अधिवेशनं पाहिलेत, गेल्याला परब साहेब पण त्या ठिकाणी मंत्री होते, परिवहन मंत्री होते, पगार वेळेत मिळाला नाही की ते जायचे अर्थमंत्र्यांकडे, जायचे मुख्यमंत्र्यांकडे. मी अभिनंदन त्यांचं करेन, त्या त्या वेळेत जाऊन त्यांनी निधी आणून त्या कर्मचाऱ्यांना दिला. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, ते विरोधी पक्षाचे जरी असले तरी. परंतु यांना शाश्वती कोण देणार आहे की नाही? पगार 5 तारखेला असेल तर पगार त्यांना 10 दिवस लेट आपण देणार, 4 दिवस लेट देणार. त्यांना त्यांच्या तारखेला पगार देण्यासाठी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करावी. वाटेल त्या व्यवस्था आपण त्या ठिकाणी सभापती महोदय लावा, परंतु त्यांना त्यांच्या घामाचा कष्टाचा पैसा त्या ठिकाणी सभापती महोदय वेळेत त्या ठिकाणी द्या. आज त्या ठिकाणी कर्मचारी आंदोलनं करतायत, आझाद मैदानात बसतायत, उन्हात तानात पावसात काय हौस आहे का कोणाला? परंतु सरकार कुठलंही असू द्या, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाही ते आंदोलन करत होते, महायुतीचं सरकार आहे तेव्हाही त्या ठिकाणी आंदोलन करत होते. शेवटी सरकार म्हणून व्यवस्था आहे, कोणाचं सरकार आहे सभापती महोदय महत्वाचं नाहीये, सरकार हे त्या ठिकाणी पालक असतं आणि त्यामुळं अशा प्रकारच्या गरजूंना पीडितांना आधार देण्याची जबाबदारी पालकत्वाच्या भूमिकानं सरनाईक साहेब आपली त्या ठिकाणी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपल्या उत्तरामध्ये आज या एसटीच्या चर्चेच्या निमित्तानं महाराष्ट्रातला एसटी कर्मचारी आज आपल्याकडे आशेनं त्या ठिकाणी पाहतोय. एका बाजूला एसटी कर्मचारी आशेनं पाहतोय की आमच्यासाठी काही निश्चित शाश्वत होणार आहे की नाही, आणि दुसऱ्या बाजूला खाजगी वाहतूक व्यवस्था वाढत असताना प्रवासी आमचा विचार करतोय की त्या ठिकाणी आमच्या प्रवासामध्ये आम्हाला त्या ठिकाणी आरामदायी सुखकर आणि रास्त भावामध्ये प्रवास त्या ठिकाणी तिकिटामध्ये कशा पद्धतीनं करता येईल, हे दोन महत्त्वाचे घटक या आपल्या एसटीचे आहेत आणि त्या दोन्ही घटकांचं संतुलन साधत आपल्याला एसटीला त्या ठिकाणी प्रगतीपथाकडं सभापती महोदय या ठिकाणी न्यायचं आहे आणि तशा प्रकारचं काम आपण कराल अशा प्रकारची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. परब साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की एक अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर त्यांनी आज अर्धा तास चर्चा या ठिकाणी उपस्थित केले. सरकार या बाबतीत तपशीलवार त्या ठिकाणी महाराष्ट्राला मार्गदर्शन करेल आणि आधार मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
होऊन जाईल ना. नाही, माझं असं म्हणणं नाही, अर्धा तास
उत्तर महत्त्वाचं आहे.
तुम्ही असताना
सभापती
त्यांना बोलू दे,
उत्तर द्याल.
महोदय, हे उत्तर
त्यांना बोलू दे,
चर्चा आणि उत्तर नंतर घेऊ.
अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये
स्थगित, यांना बोलू दे.
चर्चा आणि उत्तर नंतर घेऊ.
उत्तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, तर 2 मिनिटात 5 मिनिटात नाहीये, तपशीलवार आपलं उत्तर हवं आहे.
शशिकांत शिंदे यांना बोलायचं आहे. चर्चा आणि उत्तर नंतर घेऊ.
मला वाटतं गटनेत्यांची बैठक होऊन गटनेत्यांची
अहो, तपशीलवार आहे म्हणून एवढं लिहून घेतलं.
सन्माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे यांना बोलायचं आहे, त्याच्यामुळे चर्चा आणि उत्तर आपण नंतर घेऊ आणि सध्या सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक दुपारी 12 वाजता होईल.
तोपर्यंत बाकीच्यांच्या चर्चेत यांना संधी द्या. चांगला आहे तोपर्यंत 2-4 लोकांना, बरोबर आहे, बरोबर आहे, तोपर्यंत सदाभाऊ.